नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, हळूहळू एक एक शब्द ऐका, प्रत्येक वाक्यात अर्थ दडलेला आहे. अश्रू सांग सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठं आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसे एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य हे. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण ती रेडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणे सुद्धा रडतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणे समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्याच फायद्याचं असतं. प्रत्येक माणसाच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असतेच, ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची असते तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेले संकटाची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच, नाहीतरी सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल, तो एवढा बोलेल, पण ते कंटाळवाणं असलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा ह्या असतातच. आयुष्यातील निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्न कळत नाहीत आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाईट माहिती नसते, चालणाऱ्याचे माय मात्र ध्येय हरून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धांच्या वेळी केलेल्या खिरीवर थांबून थांबतो. बस याच जीवनातला गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घेडीचा डाव, याला जीवन ऐसे नाव.
जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं असं म्हणतात ते खरं. नातेवाईकांचं पण तसंच असतं. समोरून आपलं व्हावं असं म्हणणारे नतलग मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात किती वाद तंटे भांडण होत असली तर मिटवण्यापेक्षा वाढवण्याचं काम ही लोक करतात. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची हे यांना माहिती असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर अति आनंद अशा लोकांना होतो. बरेचदा नातेवाईकापेक्षा बाहेरची लोक वाईट प्रसंगाला मदतीला येतात आणि रक्ताची फक्त मजा बघतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करावी, कारण ही लोक मानसिकरित्या आजारी आहेत. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश बघायचे असतील तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब किंवा चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली म्हणतात, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. मला भीती वाटते. लोक म्हणतात, वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड हे एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमी घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा सुद्धा गुन्हाच ठरावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेले नातं तुटतं शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न उरतोच ना शेवटी. लक्षात असू द्या, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबांच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखे असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तर बाकी राहते शून्य, पण संकटकाळी आपल्या कामाला ते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. मन म्हणून शांत बसणं केव्हाही चांगलं. मन तोडण्यासाठी शब्द असते धार, त्या धारेनेच मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. बोलणारा आपले शब्द सहजच विसरून जातो, ऐकणाऱ्याच्या हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे घर बांधून बसतो. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलंच असतं. आपले हजारो योग्य शब्द दुर्लक्षित केले जातात, पण एक अयोग्य शब्द कोरून मात्र ठेवत असतात.
प्रत्येकाच्या मनात असतं एक दडलेलं पान. कोणालाही दिसणार नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर रुतलेलं. कधीतरी पाहायचा मोह होतो स्वतःलाच, वाचावंसं वाटतं जुनं कधीतरी लिहिलेलं की नियतीने आपल्यावर लादलेलं. हजारो इंगळ्या डासाव्यात तशाच, लाखो वेदनांनी काळीज घायाळ होतं. वाचताना निघते जखमेवरची खपली आणि भलतंच रक्त नको असताना मग वाचता वाचताच दुमडावं लागतं दडलेलं पान, घालावी लागते वेदनेवर फुंकर, कारण लागतं स्वतःचं ताण सांत्वन शहाण्यासारखं. हसरा मुखवटा घेऊन परत व्हावं लागतं तयार स्वतःलाच फसवण्यासाठी. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशांचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून घेण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. लक्षात असू द्या, तुम्ही पाहता वाटली धन्यता. चला पाहुण्यांचे करूया स्वागत. जणू आज या शारदा मंदिरी होऊ भाग्य श्रीहरी. मान माऊली म्हणतात, वागणूक हा एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. आपण जेव्हा जेव्हा कधी न काही बोलू तेव्हा तेव्हा त्या बोलण्यातून काही प्रगल्भ विचारांची देवाणघेवाण होते ते पाहावे. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असते. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. एखाद्याची जात सोडायची म्हणजे माणुसकी सोडायचं असं नव्हे. कोणतीही जात वाईट नसते. राजकीय धोरण बदलले की एखादी जात वाईट ठरते. जात हे दुर्दैवाने व्यवहारात वापरायचं नाणं झालं. देश बदलला की नाण्यांची नाव बदलतात. लक्ष्मीचं स्वरूप तेच राहतं, तसंच माणुसकीचं नसतं. तिच्या जातीशी धर्माशी संबंध नसतो. स्वामी समर्थ आपल्याला एक चरित्रात म्हणतात की तू उपवास कर किंवा नको करूस, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. बघ तुला हे जमतं का? तू मठात जा किंवा नको जाऊस, तुझी इच्छा. तिथे नामस्मरण केलं नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला हे देखील जमतं का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला हे देखील जमतं का?
तू अकरा माळ जप, स्वामी चरित्रे गुरु चरित्रे वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मन जरूर वाच. बघ तुला हे देखील जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला हे देखील जमतं का? अरे नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला मी दिसतो का? एका मुलीला विचारण्यात आलं की आपल्या हृदयाच्या सगळ्याच्या जवळ कोण राहतं, म्हणजे अश्रू देणारा की अश्रू पुसणारा? त्या मुलीनं फार सुरेख उत्तर दिलं. ती म्हणाली, खरं तर ते दोघेही हृदयात राहतात. ते नेहमीच काळजाच्या अगदी जवळ राहतात. म्हणजे ज्यासाठी अश्रू येतात तो घरातून निरोप देतो आणि जो अश्रू पुसतो तो कायमच घरी येऊन जातो. एक पिता असतो तर दुसरा पती असतो. फरक फक्त एका वेलांटीचा असतो. लक्षात असू द्या. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण तिने फक्त अर्जुनला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो, ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. मदमद म्हणजे गर्व, उद्धतपणा. त्यामुळे माणसाला स्वतःपुढे सर्व तुच्छ भासते. मीच थोर आहे असे तो मानू लागतो. न्यायाच्या गोष्टी मनात नाही व नियतीने कोपतो. या भूमंडळात आपल्यासारखे कोणी नाही असे वाटल्याने गुणग्राहकता अंगी नसते. अशा माणसांची संगत करू नये. जो वाहवीत करू शकत नाही तो परातीचे काय करणार? आला तसा हात झाडून गेला, मद तेथेच राहिला. देह गेले, बळ गेले, दरिद्र गेले एकीकडे, बंड गेले थोम गेले एकला जातेशी खळू. मत्सर हा चौथा शत्रू. मत्सरी माणूस सत्य गोष्ट मनात नाही, दुसऱ्यांची निंदा करतो. आपले कर्म न बघता दुसऱ्याला वाड वाईट ठरवतो. स्वतःच्या मनात कपट असून इतरांना कपटी म्हणतो. भांडण तंटा करतो. निंदा करताना विचार करत नाही. आपण काही करावायचे नाही आणि दुसऱ्यांनी केलेले पाहवत नाही अशा वृत्तीचे असतो. मत्सरे भाग्यही गेले, मत्सरी बुद्धी नासली, मत्सरे लाविले वेडा, ज्याचे त्याला कळवेचे ना. चार दिवस एकांतात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जन्मभर ह्या अहंकारात जगतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही असते की तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडत नाही. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमचा वापर करीत असतो. एक शेर अर्ज है, न रुकी वक्त की गर्दिश, ना जमाना बदला, पेड़ सुखा तो परिंदे ठिकाना बदला. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो पण त्यांची साथ कधी सोडत नाही, आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते, आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, न मागताही खूप काही मिळेल.
वेळेने दाखवलं, काळाने शिकवलं, नकारांनी वा वाढवलं, अपमानांनी घडवलं. माणसं आली आणि गेली, अनुभव आले आणि राहिले, त्यांच्यापेक्षा मोठा गुरु कोणी नाही. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वभावाने असतात, इतरांचा विचार करणारी असतात, समोरच्याच्या सुखासाठी दूर गेलेली असतात, नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करून हरलेली असतात, प्रामाणिक राहून दुखवलेली असतात, समोरच्याला नको आहे नातं, नको आहे आपली सोबत म्हणून दूर निघून आलेली असतात. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, बस त्यांना कोणी समजून घेणार नसतं. लक्षात असू द्या, आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकवतो तोच खरा या जगात टिकत असतो. एखाद्या कुठल्या तरी प्रतिमेत अडकण्यात आपल्याला कुठला आनंद मिळतो? जसं मोर पावसात पिसारा फुलवून नाचतो, हे आपल्याला कित्येक पिढ्यांच्या मनावर बिंबवण्यात आलंय. अगदी एवढं की उद्या जर हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात मोराला पिसारा फुलवून जरी नाचावंसं वाटलं तरी आपण जर नाचलो तर आपली पिसं तरी झडून जातील किंवा लोक आपल्याला मोर म्हणण्याचं तरी बंद करतील. एवढी मोराला भीती वाटायची, इतका हा समाज पक्का करून ठेवलेला आहे. लक्षात असू द्या, वाईट आठवणी त्या गंजलेल्या कुलुपासारख्या असतात, ज्याला चावीने उघडण्याचा अर्थ नाही, त्याला तोडावेच लागते. आयुष्य यासाठी नाही की मन मारून जगावं, आयुष्य यासाठी आहे की मन भरून जगावं. हरवलेलं सुख थोडं शोधून बघावं. इतरांचं मन सांभाळताना स्वतःच्या मनाला दुय्यम न लेखावं. सारं काही ठरवल्याप्रमाणे होत नसतं. गोष्टींना आपसूकही होऊ द्यावं. तडजोड बाकी कशातही झाली तरी स्वाभिमान मात्र कायम जपावं. इतरांशी तुलना न करता स्वतःवरील विश्वासावर ठाम राहावं. आयुष्य यासाठी नाही की हरत राहावं, झुरत राहावं, यासाठी आहे की लढत राहावं, बहरत राहावं. माणसाने कितीही प्रयत्न केला तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटाच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आणि फक्त जोडलेली जवळचं माणसंच. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढतो तसा तपशील परिस्थिती सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपांची प्रचिती होऊ लागते. माऊली म्हणतात, किती पैसा कमवला ह्याचे छान उत्तर महाराजांनी दिले आहे. नीती धर्माची आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. पंधरा पैशांचं पोस्ट कार्ड खुलाशी कळवत होतं. अर्थ लिहिलेलं कार्ड रडायला लावत होतं. एक रुपया सुट्टा घेऊन एस टीच्या लाईनमध्ये उभा राहत होतं.
जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी पराजित होत नसते, तरी ते कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघडे होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक अखूट चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, पैसा मिठासारखा असतो. मीठ जसे जेवणातले अत्यंत महत्त्वाचे घटक असते, पैसा तसा जीवनातला महत्त्वाचा भाग असतो. पैसा कमी असला तर जीवन अळणी आणि बेचव होते आणि गरजेपेक्षा जास्त असला तर जीवनाचा स्वाद पूर्णपणे बिघडून जाऊ शकतो. एक सुगरण जसे जेवणात मीठ योग्य प्रमाणात वापरते, तसाच एक व्यवहारिक माणूस पैसा हाताळत असतो. स्वभावाला औषध असतं, पण ते रोज घ्यायचं असतं. आधारीतला अ सोडून थोडं धीरानं घ्यायचं असतं. संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. माझ्यातला मी सोडून तिच्यातला तिला जपायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्यालाचही ऐकायचं असतं. एका दिवशी नाही तरी हळूहळू बदलायचं असतं. थोडं थोडं का होईना रोज प्रेम मात्र द्यायचं असतं. एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजूनही घ्यायचंच असतं. लक्षात असू द्या, निरखणे व पारखणे हे दोन अतिशय सारखे वाटणारे शब्द आहेत, पण त्याचा अर्थ ज्याला समजला व उमजला तोच खरा हुशार समजायचा. निरखणे म्हणजे संशयातील मन व पारखणे म्हणजे स्पष्टपणे ओळख झालेले मन. तर जो पारखले त्याच्यावर संशय घेऊ नये व जो निरखले त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जर यात आपली गल्लत झाली तर फक्त देवच तुम्हाला इच्छा असेल तर वाचवेल, नाहीतर या पृथ्वीतलावर कोणीही नाही. तर मग आपलं मन कोणतं आहे हे प्रत्येकाने एकदा तपासायला हवं. अश्रू कधीच उधारीवर मिळत नाही. कोणाच्या सहानुभूतीने सारे दुःख कधीच कमी होत नाहीत. शब्दांनी झालेल्या जखमा उसण्या शब्दांनी कधीच बऱ्याच होत नाहीत. मनाला खोलवर जखम झाल्याशिवाय अश्रूंचे बांध कधीच फुटत नाहीत. कितीही कमीपणा घेऊन जगायचे म्हटले तरी यातना कधीच कमी होत नाहीत. आपले कर्म आणि सोसलेले क्षण विसरायचे म्हटले तरी कधीच विसरता देखील येणार नाहीत. नको वाटते हे जीवन म्हटले तरी मरणाचे दार कधीच उघडता देखील येत नाहीत. जी माणसं हवी हवीशी वाटतात ती माणसं भेटत नाहीत. जी माणसं नको नकोशी वाटतात त्या त्यांचा सहवास संपत नाही. ज्यांच्याकडे जावंसं वाटतं त्यांच्याकडे जायला जमत नाही. ज्यांच्याकडे जाऊ नये असं वाटतं त्यांच्याकडे जावंच लागतं. जेव्हा जीवन नकोसं वाटतं तेव्हा काळ संपत नाही. जेव्हा जीवनाचा खरा अर्थ कळतो तेव्हा काळ संपलेला असतो. नशीब हे असंच असतं, त्याच्याशी जपून जपूनच वागावं लागतं. तिथं कोणाला चालत नाही. जिथे नेईल तिथं जायचं जावंच लागतं.
समोर बसलेली व्यक्ती प्रत्येक क्षणी तुमचं ऐकत असेल असतच असं नाही. त्याच्या कानावर जे जे पडतं ते ते मनावर उमटणेच असं की तेवढ्यापुरतं बहिरेपणा येतं. ते बहिरेपण चेहऱ्यावरही उमटतं. अर्थात तो चेहरा वाचण्याचं भान बोलणाऱ्याला हवं. चेहऱ्यावर मजकूर उमटेनासा झाला की कान मनापर्यंत पोचला हे जाणावं. माझ्या सहवासाला कधी महत्त्व देऊ नका, कारण तो काही क्षणाचा असणार आहे. माझ्या देहाला कधी महत्त्व देऊ नका, कारण एक दिवस त्याची राख होणार आहे. महत्त्व द्यायचे असेल तर माझ्या भावनांना द्या, कारण गरजा तुमच्या समजल्या तर मी सदैव तुमच्या सोबतच असणार आहे. माऊली म्हणतात, जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मन कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच असतं. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच. एक ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच की आपल्या लक्षात आले पाहिजे की जसं जसं आपण मोठे होत जातो तशा खुल्या चुका खोडल्या जात नाहीत. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, केवळ औषध दुकानातील बाटल्या आणि गोळ्यांमध्येच असतं असं नाही. व्यायाम हे औषध आहे, उपवास हे औषध आहे, निसर्गोपचार हे औषध आहे, खळखळून हसणे हे देखील औषध आहे, भाजीपाला हे औषधच आहे, गाढ झोप हे औषध आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश हे देखील औषध आहे, कृतज्ञता आणि प्रेम हे देखील औषध आहे, चांगले मित्रमैत्रिणी असणं हे देखील औषधाचं दुकानच आहे, मित्रमैत्रिणीसह गेट टुगेदर हे देखील औषध आहे, कुटुंबासोबत एकत्र जेवण करणे हे पण औषध आहे, कुटुंबासह सहल हे देखील औषध आहे, सतत आनंदी व हसतमुख असणं हे देखील औषध आहे, नियमित योग्य व ध्यानधारा करणे हे देखील औषध आहे, काही प्रसंगी मौन आणि एकांतवास हे देखील औषध आहे. मस्त राहा आणि मस्त जगा. माऊली म्हणतात, मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं, पण खरं सांगू, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतं. कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं येऊन जगावं लागतं, हे सत्य आहे. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचे निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं असेल. दुसऱ्याला चुकीचं समजण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतली तर नात्यातला एक वेगळंच गोडवा तयार होत असतो. आयुष्य इतकंच सोपं नसावं की दिसणाऱ्याला सगळ्यात फक्त सहजता दिसावी, कारण कधी कधी शब्दापेक्षा नजर बरंच काही सांगून जाते. आयुष्य इतकं कठीण नसावं की पिकलेली पानं आणि कोवळी पाने यातला फरकच कळू नये. कधी न कळत पिकलेले पान मातीत विरूनही जाईल.
लक्षात असू द्या, सगळे दिवस सारखे आहेत, पण अनुभवणारे क्षण मात्र नेहमीसारखे वेगळेच आहेत. गृहीत धरणं एखाद्या सवयीचं होऊन गेलं की सगळंच कसं सोपं होऊन जाते. लांबचा प्रवाससुद्धा जवळचा वाटायला लागतो. कदाचित त्यातच संघर्ष दिसेनासे होत असते. लक्षात ठेवा, स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत असते. स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःवरचे रंग रंगवताना इतरांची चित्र नाहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंगदेखील छानच खुलतात. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. संस्कार, प्रतिष्ठा, इज्जत, कर्तव्य, ममता, मातृत्व हे सगळे शब्द तिच्या आत्म्यात एवढे भिनले आहेत की त्यापायी स्वतःचे कितीही धिंदवडे निघाले तरी ते सहन करण्याची ओढ, सहनशक्ती ती दाखवते. तेवढी सहनशक्ती तर ती स्वतःला माणूस दाखवून जगायला पण दाखवत नाही, ती म्हणजे आपली आईच असते. एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस हा खूप शांत होतो. त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडे अपेक्षा ठेवतो. हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. खूप साऱ्या अडचणी आहेत आपल्या सर्वांनाही, पण काही निर्णय काळावर सोडून देत जा. कोणास ठाऊक उद्या कोणी हसवणारा भेटेल न भेटेल, म्हणून आजच त्याची कमतरता पुरी करत जा. आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. माऊली म्हणतात, अनंत काळापासून फुलणारी विविध रंगी, विविध ढंगी फुले आपल्या सौंदर्याने केवळ पशुपक्ष्यांना आणि कीटकांना कीटकांनाच नव्हे तर माणसालाही नेहमीच मोहात पाडते आणि भावनिक मोह देते. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, जगायचा आनंद मी हृदयात साठवलेला आहे, साठवलेला गाठोडं सोबतीला आहे. माऊली म्हणतात, जगायचं कसं? भिंत रुचली, कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाला, तिच्या कोलाराही वसून परावा तो सूर्य मध्यहीन उभा आहे, घर मंडळ त्याभोवती घालवत आहेत. नाराज नाही मी कोणावर, पण मी ज्यांना आपलं मानलं होतं ते नेमका त्याच लोकांना आपलं कोण नसतं हे शिकवलं. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगतीची किंमत नसते, त्याप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते. धुंदी काळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले, मुक्या भावनांना जीवनी नीतीची जागा आली. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाची जागा, सुखाची साधनं ही वयानुरूप कालानुसार निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामागे पळत आहेत. पण संसार टिकतो तो कसा? तर दुःख जेव्हा सगळ्यांचाच एकाच होतो तेव्हा घर उभं राहत असतं. कधी कधी माऊली म्हणतात, स्वभावाला अहंकारी कीड लागणे व आंधळेपण सारखेच असते. स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचा. जे ठरवाल ते तुमच्या भल्यासाठीच. काही करा पण मन कधी विचलित होऊ देऊ नका. तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.